नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये 24 मार्चला आपण बघणार आहोत की आता ऐश्वर्या मनाशी म्हणते, या बाईला जर असंच घरात ठेवलं ना तर ऐश्वर्या तुझ्यावर नक्कीच जेलमध्ये जाण्याची वेळ येईल, काहीतरी हालचाल करायलाच हवी. म्हणून आता ती एक मोठा प्लॅन आखते आणि आता ॲम्ब्युलन्स बोलवते. त्यानंतर मात्र आता सुमित्राला ॲम्ब्युलन्समध्ये सगळे हॉस्पिटलमधले स्टाफ आणत असतात आणि तेव्हा सुमित्रा म्हणत असते की अहो मी एकदम बरी आहे, ठणठणीत आहे, व्यवस्थित आहे, तुम्ही कुठे घेऊन चाललेत मला? तर तेवढ्यातच तिथे धावत पळत सारंग आणि शर्वरी येतात. आई म्हणून जोरात ओरडतात. तर आता जानकी मात्र ॲम्ब्युलन्सच्या पुढे उभी राहते आणि ॲम्ब्युलन्स थांबवते. त्यानंतर आता ती सुमित्राला खाली उतरवते आणि सुमित्रा मात्र रडतच जानकी म्हणून तिला मिठी मारते आणि जानकी म्हणू लागते, जोपर्यंत मी तुमच्यासोबत आहे ना, ही जानकी या घरात आहे ना, तोपर्यंत कोणीही तुमच्या केसाला सुद्धा धक्का लावू शकत नाही. आणि हे मात्र ती ऐश्वर्याकडे बघून रागाने म्हणत असते. इकडे मात्र आता जानकीमुळे पुन्हा एकदा ऐश्वर्याचा प्लॅन फसलेला असतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.